नेहमी काही ना काही बाबीमुळे चर्चेत असणारे आमदार राजू तोडसाम पुन्हा घरगुती व दोन पत्नीच्या वादात चर्चेत आले आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या केळापूर आर्णी विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार राजू तोडसाम यांच्या दुसऱ्या पत्नी प्रिया शिंदे तोडसाम यांनी पहिल्या पत्नी अर्चना येडमे तोडसाम विरुद्ध 12 मार्च रोजी अप्पर पोलीस अधीक्षक अमरसिंग जाधव यांची भेट घेऊन तक्रार नोंदविली. यात त्यांनी धिंड काढणे, विनयभंग, मारहाण यासह अनेक गंभीर आरोप केले. अप्पर पोलीस अधीक्षकांना तक्रार व निवेदन सादर केल्यानंतर आमदाराच्या दुसऱ्या पत्नी प्रिया शिंदे तोडसाम यांनी यवतमाळ येथे पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आमदारांची पत्नी अर्चना येडमे तोडसाम, पांढरकवड्याच्या पंचायत समिती सदस्या शीला गेडाम, मनीष रामगिरवार, गणेश घोडाम, नागोराव गेडाम, अक्षय नवाडे, मोनू कनाके, रुपेश चौधरी, महेंद्र कर्नवार, रणजित चव्हाण यांच्या विरोधात कारवाईची मागणी करण्यात आली आहे. त्यांची व्हिडिओ चित्रफीत बनवून सर्वत्र व्हायरल केली. गळ्यातील व कानातील सोन्याचे दागिने, मोबाईल जबरीने हिसकावून विनयभंग केला, सार्वजनिकरित्या धिंड काढली आदी आरोप आमदाराच्या पत्नी प्रिया शिंदे तोडसाम यांच्याकडून करण्यात आले. या प्रकरणी तक्रार पांढरकवडा पोलीस ठाण्यात सुद्धा नोंदवण्यात आली असून सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी या तक्रारीत नमूद करण्यात आली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार यापूर्वीच ही तक्रार करण्यात येत होती. मात्र पांढरकवडा येथे मोदी यांची सभा असल्याने आमदार राजू तोडसाम यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 16 फेब्रुवारीच्या सभेनंतर तक्रार देऊ असे सांगितले. त्यामुळे गप्प बसल्याची माहिती आमदार यांच्या पत्नीने दिली.
नाही, पांढरकवड्याला जे कबड्डीचं आयोजन केलं गेलं होतं त्या कार्यक्रमासाठी मला तिथे बोलवलं होतं, म्हणून मी तिथे गेली. कार्यक्रम आटोपल्यानंतर ज्यावेळेला त्यांच्यासोबतच गाडीत बसून मी तिथून वापस निघाली त्यावेळेला दोन गाड्या भरून आल्यात आणि आम्हाला गाडीला ठोकलं, आमच्या गाडीला जोरदार. आणि त्या गाडीतून जवळपास म्हणजे आजूबाजूचे लोक मिळून 30-40 लोकांनी येऊन डायरेक्ट हमला केला. त्याच्यामध्ये मला तर जे करायचं ते केलंच, पण इवन माझे पती जे आमदार आहेत त्यांना सुद्धा मारहाण झाली, त्यांना तिथून उचलून नेलं जागेवरून. माझ्यासोबत तर अत्यंत वाईट कृत्य झालं. व्हिडिओ बनवले त्या लोकांनी फक्त ज्या वेळेला बायका मारत होत्या तेव्हा, पण त्याआधी मला पुरुषांनी सुद्धा लाताबुक्क्यांनी मारलं, माझे कपडे काढायचा प्रयत्न केला, जे आता मी शब्दांमध्ये सांगू शकत नाही. ज्या वेळेला एवढा 30-40 लोकांचा मॉब असेल त्यावेळेला ते काय करतात ते आपण समजू शकता. ते मी माझ्या कंप्लेंटमध्ये लिहिलेलंच आहे. माझ्या कानातले सुद्धा हिसकून घेतलेले, म्हणजे त्या लोकांना त्या क्षणाला जे करता येईल ते सगळं त्यांनी केलं. पुन्हा हे सगळं घडल्यावरती मला साईडला नेऊन म्हणजे त्या स्कॉर्पिओच्या मागे उभं करून मला बायकांना मारायला लावलं आणि ते व्हिडिओ बनवले आणि ते व्हायरल केले. आणि मला सुरुवातीला सांगण्यात आलं की आपण फक्त मोदींच्या सभेपर्यंत थांबायचं आणि मोदीजींची सभा व्यवस्थित झाली की त्याच्यानंतर आपण कंप्लेंट करायची, पण नंतर मला कंप्लेंट पण नाही होऊ दिली आणि आज माझ्यासोबत पण इथे आज ते नाही आहेत. मला आज मी पोलिसांना कंप्लेंट केलेली आहे, कारण मला खूप मार होता. त्याच्यानंतर माझ्यावरती हा दबाव आणण्यात आला की ॲट्रॉसिटी लावणार माझ्यावरती म्हणून. म्हणजे या सगळ्या गोष्टी आज मी घाबरून घरात न बसता आज शेवटी आपल्यासमोर आली आहे की जर आता माझ्यासारखे लोक समोर येणार नाही आणि आपल्या अन्यायाविरुद्ध जर लढणार नाही तर मग लढणार कोण? माझं म्हणणं हेच आहे याच्यावरती की लग्न झालेलं आहे आमचं आणि त्याचा पुरावा योग्य वेळ आले की माझ्याजवळ आमचं लग्नाचं मॅरेज सर्टिफिकेट आहे, ते मी दाखवेल. तर सगळ्यात जास्त ज्यांनी मला मारलं आणि हे सगळं घडवून आणलं आणि माझ्यासोबत माझा विनयभंग करण्याचा प्रयत्न करण्यामध्ये तो मनीष रामगिरवार म्हणून एक जण आहे, तो होता. त्याच्यानंतर मला वाटतं अक्षय नवाडे म्हणून आहे तो होता. मोनू कनाके आहे. त्याच्यानंतर मला मारताना अर्चना येडमे म्हणजे यांची पहिली बायको ती आहे आणि तिच्यासोबत अजून एक कोणीतरी शिला गेडाम म्हणून आहे, नागोराव गेडामची बायको. असे अजून 4-5 लोकांची नावं त्याच्यामध्ये आहे जी तिथे होती, खरोखर होती, त्यांनी मारली आणि मला इतकं मारलं की मला या गोष्टीचंच म्हणजे कदाचित कोणतं पुण्य असेल की ज्याच्यामुळे आज मी जिवंत आपल्या सर्वांसमोर हजर.
स्वतःला मारहाणीनंतर तक्रार दिल्यास ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली गेल्याचा आरोपही आमदाराच्या दुसऱ्या पत्नीने पत्रकारांशी बोलताना केला. ही माहिती यवतमाळ येथून शाकीर अहमद यांनी दिली.